D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
शिक्षण मंत्र्यांचे आव्हान, बुके नको बुक द्या. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने आणले आचरणात. दिंडोरी येथील जनता हायस्कूलच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी शिक्षण मंत्री दादा भुसे उपस्थित असताना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाच्या सदस्यांनी शिक्षण मंत्र्यांचा सत्कार एकावन्न डझन वह्या देऊन करण्यात आला. याप्रसंगी शिक्षण मंत्री यांनी या वह्या स्वीकारत गरजू विद्यार्थ्यांना देखील देण्याचे घोषित केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाचे कौतुक देखील केले. भूमिपूजनाप्रसंगी राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ, खास खासदार भास्करराव भगरे सर, कादवा कारखान्याचे चेअरमन श्रीरामजी शेटे, मराठा विद्या प्रसारक सरचिटणीस नितीन ठाकरे, मराठा विद्या प्रसारक संचालक प्रवीण जाधव, माजी आमदार धनराज महाले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष सचिन वडजे, धनराज धनंजय वानले, मधुकर आहेर, कल्याण कुडके, सतीश बर्डे, राजेंद्र गांगुर्डे, विलास पेलमहाले, गणेश बोरसे आदी उपस्थित होते.
आज दिंडोरी येथे जनता इंग्लिश स्कूल नवीन वास्तूच्या भूमिपूजन समारंभाच्या प्रसंगी या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीनभाऊ ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. त्या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे नामदार आदरणीय झिरवळ झिरवळ साहेब, नामदार दादासाहेब भुसे, खासदार भास्करराव भगरे सर, आजी माजी सर्व संचालक, पदाधिकारी, शिक्षक, पत्रकार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला.
विद्यार्थ्यांना सूचना आहे, जेवण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपली पत्रावळी शेजारीच डस्टबिन ठेवलेली आपल्या पाठीमागे तिथंच टाकायचे.
आणि त्या सोहळ्यामध्ये आदरणीय शिक्षण मंत्री यांनी आवाहन केलं होतं की बुके नको बुकं द्या.
इकडचं कोणीही टाकणार नाही, ती नोंद घ्यायची विद्यार्थ्यांनी.
त्या आव्हानाला या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि आमच्या दिंडोरी तालुका पत्रकार प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने या ठिकाणी जवळजवळ एकवीस हजार रुपयाच्या वह्या या शिक्षण मंत्र्यांना आमचे मित्र आदरणीय सचिन वडजे सर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व शिक्षक, प्राथमिक शाळेचे, जिल्हा परिषदेचे या ठिकाणची सर्व संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात वह्या दिल्या आणि त्या वह्यांचं वाटप आदरणीय शिक्षण मंत्री यांनी सांगितलं की या शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना जनता विद्यालयाच्या ते तुम्ही द्या. आणि खरंच हा स्तुत्य उपक्रम आहे. इथून पुढच्या काळामध्ये विद्यार्थी जर घडवायचे असतील आणि या ठिकाणी सांगितलं मंदिरांपेक्षा ज्ञानमंदिर हे मोठं आणि या ज्ञानमंदिराच्या कार्यामध्ये सचिन वडजे सरांसारखं जे काय काम चालू आहे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये, पुढचा काळ हा अत्यंत आनंददायी असा राहील. त्यामुळे मला या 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 परत एकदा मी दिंडोरी तालुका प्राथमिक शिक्षक संघाचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अ, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे साहेब दिंडोरी शहरात शिक्षण मंत्री पदाचा कार्यभार घेतल्यानंतर प्रथमच आले होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने साहेबांचं स्वागत करण्यात आलं. साहेबांनी शिक्षण मंत्री पदाचा कार्यभार हाती घेतल्यावर बुके नको बुक द्या, शैक्षणिक साहित्य देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करा, विद्यार्थ्यांना मदत करा असं आवाहन केलं होतं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी दिंडोरी तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जवळपास एकवीस हजार रुपयाच्या चांगल्या क्वालिटीच्या ए फाईव्ह आकाराच्या वह्या, एकावन्न डझन वह्या या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी शिक्षण मंत्र्यांना भेट दिलेली आहे. आणि शिक्षण मंत्र्यांच्या अ, आदेशानं या जनता इंग्लिश स्कूल दिंडोरीच्या विद्यार्थ्यांना, जे गरजू विद्यार्थी त्यांना ह्या वह्या वाटप करण्यात येणार आहे. आमच्या सर्व मित्रपरिवारांनी या उपक्रमाला सहकार्य केलं, त्यांचा आभार मानतो. आणि यापुढच्याही काळात शैक्षणिक उपक्रम, सामाजिक उपक्रम आमच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा दिंडोरीच्या वतीने सुरू राहतील अशी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.